अभिनेत्री निक्की तांबोळी काही दिवसांपूर्वी एका प्राणघातक प्रसंगातून वाचली. बिग बॉस आणि खतरो के खिलाडीमधून घराघरात पोहोचलेली निक्की आयसीयू मध्ये दाखल होती आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे याची कोणालाच कल्पनाही नव्हती. निक्कीने अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय की ती 4 दिवसांपूर्वी एका मित्रासोबत डिनरसाठी बाहेर गेली. तिने त्यावेळी चार मोठे कोळंबी खाल्ले आणि तिला त्रास सुरू झाला. निक्कीला कोळंबीसारख्या शंखमाशांपासून एलर्जी आहे हे तिला माहीतच नव्हतं. जेवण झाल्यानंतर काही वेळातच तिच्या शरीरावर एलर्जी दिसून आली. चेहरा आणि डोळे सुजले, संपूर्ण शरीरावर पुरळ उठले आणि खाज देखील आली. श्वास घ्यायला देखील त्रास होऊ लागला. श्वास पूर्णपणे थांबण्याची वेळ आली आणि तिला तात्काळ रुग्णालयात व्हीलचेअरवर नेत आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी ही आपत्कालीन स्थिती असल्याचं सांगितलंय आणि तिला लगेच ट्रीटमेंट देण्यात आली. निक्कीने सांगितलंय की या घटनेबाबत मी सोशल मीडियावर काहीच पोस्ट केलं नाही. त्यावेळेस माझं कुटुंबही माझ्यासोबत नव्हतं, मी एकटीच होती. तिच्या प्रियकराचीही त्या क्षणी संपर्कात नसल्याचे ती म्हणाली. त्यामुळे तिने एकटीनेच ही लढाई लढली असं निक्कीचं म्हणणं आहे.